लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, 1892.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, इगतपुरी तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील मुंढेगाव इथे सेंट्रल किचनचं स्वयंपाकगृह आहे आणि त्या स्वयंपाकगृहाच्या बाबतीमध्ये अनेक पालकांनी माझ्याकडे तक्रार केली आणि 9 तारखेला मी भेट दिली असताना त्या ठिकाणी अतिशय स्वयंपाकगृहामध्ये पोळ्या कच्च्या, भाजीपाला सर्व या ठिकाणी आढळून आलं आणि धान्य गोडाऊनमध्ये सुद्धा भेट दिली असताना खजूर असेल आणि धान्य असेल ते त्या ठिकाणी हळद असेल, मिरची पावडर असेल, त्यावेळेस भेट दिली असताना खजूर इतकी खराब होती, काही धान्य खराब होतं. त्यानंतर त्यांनी आयुक्ताला कळवलं आणि विभागीय आयुक्ताला कळवलं. त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी भेट दिली, परंतु तिथून त्या ठिकाणी स्वच्छता चांगली झाली, धान्य झालं. परंतु गेल्या 3 वर्षे 28 कॉन्ट्रॅक्टदारांनी त्या ठिकाणी धान्य पुरवलं आणि ते धान्य पुरवत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं. मी भेट दिली असताना त्यावेळेस अन्न व औषधाचे सन्माननीय मंत्री महोदय त्यांनी भेट दिली आणि त्यावेळेस त्यांनी जर पुरवठादार त्याचं लायसन रद्द केलं, त्या ठिकाणी सगळी त्याचे धान्य जे काही वस्तू ती चेक केली आणि लायसन रद्द केलं. पण लायसन रद्द करत असताना परत त्याला त्या ठिकाणी त्याला मुदतवाढ दिली. परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस टाटा चालवायची त्यावेळेस अतिशय मी स्वतः जेवण केलं, चांगलं होतं, पण टाटाने बंद केल्यानंतर 28 कॉन्ट्रॅक्टदारांनी त्या ठिकाणी भाजीपाला सगळंच धान्य पुरवण निकृष्ट दर्जाचं. म्हणजे मंत्री महोदयाला विनंती, आपण भेट दिल्यानंतर त्यावेळेस तरी चांगलं झालं असेल, पण गेल्या 3 वर्षे या आदिवासी मुलांना जे काही खराब अन्न खाऊ घातलं त्या संदर्भात अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार ही मला माझी विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार महोदय हिरामण खोसकरजींनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अधीन राहून मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून एकूण 497 आश्रमशाळा सुरू आहे सर, आणि अंदाजे 2 लाख विद्यार्थी त्या आश्रमशाळेमध्ये शिकत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी 2015ला त्या आदिवासी विद्यार्थ्यांना आश्रमशाळेमध्ये जेवण आणि भोजन आणि नाश्ता पौष्टिक मिळावं, नियमित मिळावं म्हणून 2015ला सेंट्रल किचनची योजना सुरू केली. त्या योजनेच्या माध्यमातून त्यावेळेस एक प्रारंभिक तत्वावर आम्ही सुरुवातीला 2015ला दोन सेंट्रल किचन सुरू केले होते. त्या किचनपैकी एक मुंडे गावाची जिल्हा नाशिक इथली सेंट्रल किचन होती. आणि अध्यक्ष महोदय, आमदार महोदयांनी जे सांगितलं, मुंडे गावाच्या आश्रमशाळेमध्ये जे सेंट्रल किचन आहे त्या सेंट्रल किचनमध्ये 7 जानेवारी 2015ला एक जी हे टीम आहे, आमची सेंट्रल किचनची जी टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून कर्मचारी संपावर गेले होते. कारण त्यामध्ये सेंट्रल किचन चालवणारे 3 भाग आहे. एक आउटसोर्सिंग जे कर्मचारी आहे, धान्य पुरवठा करणारे आणि डबे पोहोचणारे, त्यामुळे त्यांची पगार व्हावा म्हणून त्यांनी संप केला होता. परंतु आमच्या आदिवासी विभागानं तत्परतेनं आदिवासी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी इतर आदिवासी आश्रमशाळेमध्ये असलेले जे आमचे कर्मचारी स्वयंपाकीला बोलावून त्या ठिकाणी 2 तासाच्या आत सर्व विद्यार्थ्यांना भोजन दिलं. त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची अनियमितता घडली नाही. परंतु 8 जानेवारीला एक FDAची टीम गेली त्या आमच्या सेंट्रल किचनला आणि त्या टीमनं तक्रार केली होती. आणि त्यानंतर आमदार महोदयांनी 7-9 जानेवारीला त्या सेंट्रल किचनला भेट दिली असता आपण त्यावेळेस बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये बातम्या आल्या. मग मी आदिवासी विभागाशी, सचिव महोदयाशी आणि आयुक्ताशी संपर्क केल्यानंतर आयुक्त महोदय आणि सर्व मिळून ते जे ज्यांच्याबद्दल तुमची तक्रार होती त्यांची आम्ही तत्काळ बदलीसुद्धा केली. आणि 13 जानेवारीला मी स्वतः सचिव आणि आयुक्त जाऊन स्वतः वैयक्तिक पाहणी केली असता त्या ठिकाणी, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून निर्माण झालेली जी सेंट्रल किचनची योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून कमीत कमी 2 लाख विद्यार्थ्यांना अतिशय पोषक आणि शुद्ध चांगलं जेवण मिळत आहे.
8 घेऊ का पहिले?
त्यामुळे निश्चितच आमदार मोदी यांनी सांगितलेल्या सूचना ज्या काही राहिल्या असेल तर मी आदिवासी विभागाच्या माध्यमातून बैठक घेऊन उर्वरित सूचनेचं आम्ही पालन करू एवढं सांगू इच्छितो.
8 घेऊ पहिले? काही गरज नाही ना?
परंतु सेंट्रल किचनच्या माध्यमातून मिळणारं जे भोजन आहे शुद्ध आणि अतिशय चांगलं मिळत आहे. मी त्या ठिकाणी सकस आहार मिळत आहे, सकस आहार, पौष्टिक अन्न मिळत आहे.
मग ते सांगू ना.
त्यामुळे कुठल्या प्रकारची हायजेनिक आहे आणि त्यामुळे आमच्या आदिवासी युवकांना अतिशय चांगलं जेवण मिळत, भोजन मिळत असल्यामुळे आतापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार आली नाही.
फ्लेक्स करतो.
आणि आमदार महोदयांना मी स्वतः भेट दिली आणि आमदार महोदय आणि आम्ही विचार केला, संकल्प केला भविष्यातला, तर त्या मुंडेगाव येथील सेंट्रल किचन जे आहे फक्त आणि फक्त आदिवासी विद्यार्थ्याचं हित जोपासणे आणि त्यांना सकस आणि पौष्टिक आहार मिळावाच्या अनुषंगाने सुरू केलेली योजना आहे. त्या आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि मी वैयक्तिक जाऊन भेट देईल. काही जर त्रुटी असेल तर ते दोघं मिळून आम्ही सोडवणार आहोत, एवढं निश्चित.
सन्माननीय सदस्य डॉक्टर किरण.
म्हणणं एकच आहे मंत्री महोदयांना का ज्या वेळेस तो 28 कॉन्ट्रॅक्टर भाजीपाला सगळ्याच वस्तू पुरवत होते, अन्न व औषधाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली ती आणि त्यांच्यावर कारवाई केली, परत त्याला मुदतवाढ दिली. माझं म्हणणं आहे त्याच्या काळ्या यादी टाकून त्याला डायरेक्ट बंद करा ना. ज्या आता त्यांनी जर समजा परत चालवलं, परत झालं, परत खराब अन्नच मुलांना देणार का? माझी विनंती अध्यक्ष महोदय की 44 शाळा आहे, 18,000 विद्यार्थी, 18,000 विद्यार्थ्याला आतापर्यंत 3 वर्ष त्यांनी या ठिकाणी ज्या काही वस्तू खाऊ घातल्या ती निकृष्ट दर्जाच्या घातल्या. तो जर त्याच्यावर परत त्याला आपण मुदतवाढ दिली, माझी विनंती आहे की त्याचा लायसन रद्द करून त्याला कुठेच काम मिळालं नाही पाहिजे, माझी हीच विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, आमदार महोदयांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने 25 फेब्रुवारीला FDAने परवाना रद्द करण्याच्या सूचना दिल्या, पत्र दिलं, त्या अनुषंगाने कारवाई केली. आणि आता आमदार महोदय, मी प्रामाणिकपणे सांगतो, आज रोजी नवीन जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्या माध्यमातून सेंट्रल किचन सुरू आहे. त्यामुळे आपण दोघंही आदिवासी असल्यामुळे आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं हित जोपासणार असल्यामुळे भविष्यात आपण त्या सेंट्रल किचनला भेट देऊ, हा कायमचा प्रश्न सोडू अशी अध्यक्ष महोदय आपल्याला मी हमी देतो.
डॉक्टर किरण.
अध्यक्ष महोदय, सेंट्रल किचनच्या माध्यमातून जो आश्रमशाळांना भोजन पुरवठा होतो, बऱ्याच वेळेला रस्त्याच्या ट्रॉफिकच्यामुळं 2-2, 2.5-2.5, 3-3 तास प्रवासामध्ये जात आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते जेवण पोचतं, त्यानंतर ते त्यांना वाढलं जातं. तर याच्यामध्ये ज्या काही चपात्या बनवल्या जात आहेत ते एकावर एक टाकून नेल्या जातात, त्यानंतर त्याला शेद येणं किंवा त्या गिचगिचीत गिळगिळीत चपात्या होणं असा प्रकार बऱ्याच वेळेला होतो आणि भाताला तिथं जाऊन परत स्टीमिंग करावं लागतं आणि मग गरम करून हे जेवण द्यावं लागतं. तर मला वाटतं पूर्वीच्या काळी प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था होती. तर मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारतो की तिथं विद्यार्थ्यांना तुम्ही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था निर्माण करून ताजं जेवण देणार का?
चार चार.
आणि जर असंच चालणार असेल, कलेक्टर महोदयांनी पण मवेशी आश्रमशाळेला भेट देऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा शेरा दिला होता की ही जेवण व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचं हित जोपासणार का व्यवस्थेचं हित जोपासणार आणि याच्यावर तुम्ही पुढची कारवाई काय करणार? पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांना ताजं जेवण देण्यासाठी व्यवस्था निर्माण करणार का?
महोदय, आमच्या मुंडेगाव येथील सेंट्रल किचनमध्ये एकूण 38 आश्रमशाळा आणि 6 एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये अंदाजे 16,378 विद्यार्थ्यांना आम्ही भोजन पुरवठा करतो. आणि अंतर आहे, मान्य आहे, परंतु अंतर कमी करण्याच्या अनुषंगाने आम्ही नवीन 2 अधिक किचन, सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे. परंतु आमदार महोदय, स्पेसिफिक जर कुठल्या प्रकारची तक्रार असेल, स्पेसिफिक मला कल्पना आहे गावाची किंवा कुठल्या आश्रमशाळेची असेल, तर निश्चित आपण त्याच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करू. परंतु मी तुम्हाला